करतो की त्यांनी संतोष जवळकर, हे वय 45 आहे, डायबिटीसमुळे पाय कापलाय, कासारवाडीला राहतात आणि आता प्रथमच वापर करतात, याच्यापूर्वी कुठलाही पाय वापरलेला नाहीये, प्रथमच पाय वापरणार आहे.
कारण हा जो फूट आहे त्यांचा खूप बेटर आहे मला चालण्यासाठी. हा फूट घालून मी लोकलने पण प्रवास केलाय 1.5 वर्ष. कुठलीही प्रॉब्लेम, मला कुठलाही प्रॉब्लेम आलेला नाहीये. खूप छान काम करते ही कंपनी.
भारत विकास परिषद दिव्यांग पुनर्वसन केंद्रातर्फे आपण दिव्यांगांना मोफत अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय देत असतो. गेले 25 वर्ष हा उपक्रम सुरू आहे. यात गेले 3 वर्षापासून Maharashtra natural gas limited MNGL या कंपनीचा CSR माध्यमातून काही कोटी रुपये त्यांनी CSR देऊन आपण दिव्यांगांना मोफत कृत्रिम पाय देतो. यावर्षी 1250 दिव्यांगांना अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आपण मोफत देणार आहोत CSR MNGL या कंपनीच्या मार्फत. माझ्या उजव्या हाताला त्या CSR कंपनीच्या अधिकारी ऋतुजा पायगुडे मॅडम आणि पलीकडे लेखाताई नायर त्या उभ्या आहेत.
नायर.
माझ्या डाव्या हाताला दत्ताजी चितळे आहेत, जे आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. हा कृत्रिम पाय किंमत सांगतो एका शब्दात, बाहेर 50 ते 75 हजार रुपयाला, येस 50,000 प्लस अशा किमतीला जो बाहेर खाजगीमध्ये पाय मिळतो, तसा अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आम्ही दिव्यांगांना मोफत देत असतो आणि MNGL मार्फत 1250 दिव्यांगांना दिला जाईल. दरवर्षी आम्ही साधारण 5 ते 6 हजार दिव्यांगांना असा मोफत पाय देत असतो. मागच्याच वर्षी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झालं, देवेंद्रजी फडणवीस आले होते, माननीय मोहनजी भागवत सरसंघचालक तेही आले होते, त्यांच्या उपस्थितीत गिनीज रेकॉर्ड झालं. त्यामुळे मी आपल्या सगळ्या प्रिंट आणि सॉफ्ट मीडियाला विनंती करीन की आपण दिव्यांगांपर्यंत हा विषय पोहोचवावा की तुम्हाला हा कृत्रिम पाय मोफत दिला जाणार आहे, आधुनिक पाय आहे, त्यांना माहिती आहे, फक्त ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. आणि आपल्या सर्वांना हीच विनंती आहे की असा त्या दिव्यांगांपर्यंत राज्यभर पोहोचू द्या.
भारत विकास परिषद ही अखिल भारतीय संस्था असून त्याच्यामधल्या सेवा प्रकल्पांपैकी दिव्यांगांना मोफत पाय बसवणे हा एक सर्वात मोठा भारत विकास परिषदेच्या दृष्टीने देशातला प्रकल्प आहे. अशी 13 केंद्र जसं पुण्यात आहे तशी संपूर्ण भारतात आहेत. त्यातलं सध्या पुण्यातलं केंद्र हे सर्वात अग्रेसर आहे. जास्तीत जास्त मोफत पाय वर्षभरात बसवण्याचं रेकॉर्ड पुणे केंद्राने केलेलं आहे. आणि भारत विकास परिषद सेवेबरोबरच संस्कारालाही महत्त्व देते. त्याप्रमाणे शाळा कॉलेजेसकरता अनेक संस्कारक्षम उपक्रम आमचे चालू आहेत. आणि थोडक्यात सांगायचं झालं तर भारत विकास परिषद एका पंचसूत्रीवर काम करते: संपर्क, सहयोग, संस्कार, सेवा आणि समर्पण. 1963 साली विवेकानंदांच्या जन्मशताब्दीनिमित्त ही संस्था सुरू झाली. त्याच्यामुळे विवेकानंदांचे आम्ही बोधवाक्य ही कार्यकर्त्यांकरता मार्गदर्शक म्हणून घेतलेले आहेत.